माजलगाव शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर परभणी फाटा ह्या ठिकाणी नागडगाव फाट्यावर गावरान धाबा आहे. या गावरान धाब्यावर 6 व्यक्ती जेवण करण्याकरता आले होते. मात्र ह्यांच्यात वाद होत असताना तो वाद सोडवण्यासाठी धाबा चालक महादेव गायकवाड गेले असता त्यांच्या डोक्यामध्ये लाकडी ढलफी घालण्यात आली होती. त्यानंतर त्यांना माजलगाव शहरातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना बीड ह्या ठिकाणी हलवण्यात आले होते. मात्र त्या ठिकाणीही त्यांची प्रकृती अत्यंत नाजूक असल्यामुळे त्यांना छत्रपती संभाजीनगर ह्या ठिकाणी हलवण्यात आले होते. मात्र रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या हत्या प्रकरणातील 6 आरोपी विरोधात माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. त्यानंतर माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी ह्या 6 आरोपींना पुणे जिल्ह्यामध्ये पकडले असून त्यांना माजलगाव शहरातील जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. त्यांना 26 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली होती. काल 26 एप्रिल रोजीची त्यांची मुदत संपल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. ह्या हत्या प्रकरणामध्ये महादेव गायकवाड यांचा मृत्यू झाल्यामुळे ह्या हत्या प्रकरणातील 6 आरोपी सध्या पोलीस कोठडीमध्ये असून त्यांची कसून चौकशी देखील केली जात आहे. मात्र हे हत्या प्रकरण वादातून, किरकोळ वादातून घडलं असल्याची माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. कारण नागडगाव फाटा ह्या ठिकाणी गावरान धाबा आहे. ह्या धाब्यावर जेवण्याकरता हे 6 जण गेले होते. मात्र जेवण करीत असतानाच वाद झाल्यामुळे त्यांचा वाद सोडवण्यासाठी धाबा चालक महादेव गायकवाड हे गेले होते. मात्र त्यांना ह्या मारहाणीमध्ये गंभीर मार लागल्याने त्यांना माजलगाव येथील खाजगी दवाखान्यात हलवण्यात आले होते. त्यानंतर त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना बीड ह्या ठिकाणी हलवण्यात आले होते. त्याही ठिकाणी त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्यामुळे त्यांना छत्रपती संभाजीनगर ह्या ठिकाणी हलवण्याचा डॉक्टरांनी सल्ला दिला होता. परंतु त्यांना छत्रपती संभाजीनगर ह्या ठिकाणी घेऊन जात असतानाच त्यांचा वाटेतच मृत्यू झाला होता. कारण त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला असल्याचं देखील आता सांगण्यात येत आहे. या हत्या प्रकरणातील 6 आरोपी आता सध्या पोलीस कोठडीमध्ये असून त्यांना 2 दिवसाची अधिकची पोलीस कोठडी देखील सुनावली आहे. ह्या हत्या प्रकरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.